Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर शहरात दक्षिण मतदारसंघ सध्या तापलेला आहे. कधी विखे विरुद्ध लंके तर कधी विखे विरुद्ध भुतारे. लंकेंनी विखेंना सळो की पळो करून सोडले आहे. मात्र आता यावेळी लंकेचा विषय नसून भुतारेचे इंजिन विखेंच्या विरोधात धावत आहे. खासदार सुजय विखेंच्या विरोधात मनसेचे नितीन भुतारे आक्रमक असल्याचे चित्र आहे. भुतारे यांनी विखेंची कॉल रेकॉर्डिंग आणा आणि 1000 रुपये बक्षीस मिळवा अशी स्पर्धाच आयोजित केली होती. मात्र आता भुतारेंच्या या कृत्यामुळे भुतारेंना इंजिनमधून खाली उतरवण्यात येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन भुतारेंनी खासदार विखे यांच्या विरोधात एल्गार पुकारल्यामुळे आता खासदार विखेंनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंच्या दरबारी धाव घेतली आहे. भुतारेंची मनसेतून हकालपट्टी करण्याची आग्रहपूर्ण विनंती सध्या खासदार विखेंनी राज ठाकरेंकडे केली आहे. लवकरच नितीन भुतारे यांना इंजिनमधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. प्रतिनिधी प्रेम गवळी, Times of Ahmednagar.